देव म्हणतात, बाळा, तुमच्या घरात आज यशाची चांगली बातमी येणार आहे. आज जो व्यक्ती चुकूनही हा संदेश ऐकेल त्याच्या घरी स्वामींची पावले दिसून येतील. फक्त आठ मिनिटे तुला हा संदेश ऐकावा लागेल. तुला गोड बातमी मिळेल, त्यामुळे तू खूप जास्त आनंदी होशील. ज्याची तू वाट पाहत होतास ती गोड बातमी तुला आज मिळणार आहे बाळा. काही क्षणात आनंदाच्या बातमीचा तुला कॉल येईल. आजच्या दिवशी तुला गोड बातमी मिळेल ज्याची तू आशा सोडून दिलेली होतीस. सर्वात मोठी इच्छा तुझी पूर्ण होणार आहे. तुझे सर्व स्वप्न आज पूर्ण होणार आहेत. तू जे देवाकडे मागत आहेस तेच आज तुला मिळणार आहे. बाळा, तुझ्या विजयाची तारीख जवळ आली आहे. तुझ्यावरचे अटळ संकट आता टळणार आहे. तुझी अडकलेली कामे पूर्ण होणार आहेत. तुझे सुखाचे दिवस सुरू होणार आहेत. खतरनाक भयंकर दुःख आज जळून जाणार आहे. तुझे सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस येणार आहेत. होय बाळा, तुझ्या जे मनात आहे तेच तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. बाळा, अर्धा मिनिट पण लागणार नाही. तू फक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण तू कर. बाळा, तू जर माझा प्रिय भक्त असशील तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे टाईप कर. कडाक्याचा उन्हाळा संपून पावसाळ्याचे दिवस सुरू झाले होते. सर्वत्र पेरण्या सुरू झाल्या होत्या. सर्वजण आपापल्या कामात व्यस्त होते. त्यानंतर शेजारच्या गावात देवाची जत्रा होती. जत्रा झाल्यानंतर गावच्या रहिवाशींनी सरपंचाला सांगितले की आपल्या गावातील बरेच जण तीर्थयात्रा करू इच्छितात. तेव्हा सरपंचालाही हा प्रस्ताव आवडला. त्यांनी गावकऱ्यांना सांगितले की आपण आपापल्या गावातून एक बस घेऊन जाऊ, म्हणजे कुणालाही कोणताही त्रास होणार नाही आणि आपापल्या दर्शनही व्यवस्थित घेता येईल. ह्याला सर्वांनी होकार दिला. त्याचप्रमाणे प्रत्येकी पाचशे रुपये काढावे असे ठरले. एकूण पस्तीस जणांची ती बस होती. जाण्याच्या आदल्या दिवसापर्यंत चौतीस जण झाले होते. सकाळी बस निघायच्या एक दिवस अगोदरच एक खूप वयोवृद्ध आले. त्याला धड चालताही येत नव्हता. त्याच्या हातात एक छोटेसे गाठोडे होते. तो बसजवळ आला आणि हात जोडून बोलला, मलाही तीर्थयात्रेला यायचे आहे. मला कुणीच नेत नाही आणि माझे कुणीच नाहीये. मी शेजारच्या गावात राहतो. मी रस्त्याच्या कडेला बसलो होतो तेव्हा आमच्या गावातील दोघे जण बोलत होते की आज तुमच्या गावातून तीर्थयात्रा साठी बस निघणार आहे, म्हणून मी पण खूप गडबडीने आलो आहे. मलाही तुमच्या बरोबर येऊ द्या. तेव्हा त्याच्या अवताराकडे पाहून त्याला सर्वांनी नकार दिला. पण म्हातारा बिचारा फार विनवण्या करत होता, कळवळीला येत होता. आता शेवटच्या सीटवर बसलेला एक तिशीतला तरुण पुढे आला आणि म्हणाला, येऊ द्या त्या बाबांना, ते इतक्या विनवण्या करत आहेत. बऱ्याच वेळानंतर सर्व तयार झाले. आता जो मुख्य व्यक्ती होता तो त्या म्हाताऱ्याला म्हणाला, पैसे दे आणि त्या कोपऱ्यात गप्प जाऊन बस. तेव्हा तो वयोवृद्ध झालेला म्हातारा माणूस म्हणाला, मायबाप, आता माझ्याकडे एक रुपयाही नाही, पण मी लवकरच तुमचे परत तुम्हाला देईल पैसे. आता मात्र सर्वजण खूप चिडले. तेव्हा तो तरुण म्हणाला की मी त्यांचे पैसे देतो, बसू द्या त्यांना. सर्वांना त्या तरुणाचा खूप राग आला होता आणि खूप चिडचिड होत होती, पण आपण तीर्थयात्रेला जातोय म्हणून सर्वजण गप्प बसले होते. शेवटी बस सुरू झाली आणि तीर्थयात्रेसाठी निघाली. सर्वांची तीर्थयात्रा खूप छान झाली. फक्त तो म्हातारा सर्वत्र एकटा फिरू शकत नव्हता, त्यामुळे तो तरुण सतत त्या बाबांसोबत राहत होता. इतर कुणीही त्या बाबांजवळ फिरकत सुद्धा नव्हते. शेवटी परत निघण्याचा दिवस आला. सर्वजण येऊन बसमध्ये बसले. फक्त तो तरुण आणि म्हातारे बाबा बाकी होते बसमध्ये यायचे. त्या बाबांमुळे तरुणही हळूहळू चालत येत होता. तिकडे बसमध्ये मात्र सर्वजण खूप आरडाओरडा करत होते, कारण खूप ढग जमा झाले होते आकाशात आणि खूपच जोरदार पाऊस येण्याची लक्षणे दिसत होती. आपण लवकरात लवकर घरी पोहोचावे असे सर्वांना वाटत होते. ते शेवटी ते दोघेजण आले आणि ते आल्याच्या नंतर एकदाची बस सुरू झाली. सर्वजण त्या म्हाताऱ्या बाबाला शिव्या घालत होते, कोसत होते, पण ते बाबा मात्र एकदम शांत सर्वांचे आभार मानत होता. अर्धा रस्ता संपल्यावर खूप जोराचा पाऊस सुरू झाला. जिकडे तिकडे धुवाधार पाऊस पडत होता. खूप जोरात ढगांचा गडगडाट आणि विजांचा लखलखाट होत होता. सर्वजण आपण कधी एकदाचे घरी पोहोचतो याची पाहत वाट पाहत होते आणि सर्व काळजीत होते की आपला हा प्रवास शेवटचा व्यवस्थित हो. थोडेसे अंतर बाकी असताना पाऊस खूप जोरात सुरू झाला. थोडे पुढे गेल्यावर वीज सारखी बसवर येत होती, परत जात होती. बराच वेळ असेच झाले. आता सगळे खूपच घाबरले. काय करावे त्यांना काही कळत नव्हते. तेव्हा बसमधील एक जण म्हणाला, ही वीज आपल्या बसवर येऊन पुढे जाते आहे, याचा अर्थ असा की या बसमध्ये कोणीतरी पापी व्यक्ती आहे ज्याच्यामुळे ही वीज आपल्याला पुढे जाऊ देत नाहीये, असं ते बोलू लागला. तेव्हा समोरचे जे झाड आहे त्या झाडाखाली एकेकाने जायचे. जो कुणी पापी असेल त्याच्या अंगावर येते वीज पडेल आणि आपण बाकी सर्वजण व्यवस्थित जाऊ, असे तो बोलला. ठरल्याप्रमाणे एक एक जण झाडाखाली जातो आणि सुरक्षितपणे परत येतो. सर्वजण जाऊन परत येतात. आता शेवटी फक्त फक्त ते एकटे म्हातारे बाबा शिल्लक राहतात.
आणि ते बा ते आता पुन्हा सर्वजण त्या म्हाताऱ्यावर चिडतात आणि म्हणतात की हा म्हाताराच पापी आहे, तरी आपण याला अगोदरच घेत नव्हतो. बिचारा म्हातारा घाबरत घाबरत कसा बसा उतरू लागतो, पण त्याला धड उतरता सुद्धा येत नाही. तेव्हा तो तरुण पुढे आला आणि त्याने त्यांना उतरण्यास मदत केली आणि गा बसच्या खाली त्यांना घेऊन आला. आता म पुढेही म्हाताऱ्याला चालता येईना, तो आपला कसा बसा झाडाच्या दिशेने जाऊ लागला, पण तो पाय घसरून पडला. आता तरुण उतरून जाणार इतक्यात त्याला बसवाले दुसऱ्या लोकांनी सर्वजण म्हणू लागले की तू आता पुढे जाऊ नकोस आणि स्वतःचा जीव गमावू नकोस, म्हातारा पापी आहे, वीज पडून तो मरणार आहे. असे सर्वजण त्या तरुणाला सांगितले की तू त्याला आता इथून पुढे मदत करू नकोस, नाही तर तू सुद्धा मरशील. पण त्याने मात्र सर्वांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि त्यांचा हात धरला व ते झाडाजवळ पोहोचले. तेव्हा लगेच जोरात विजेचा लखलखाट झाला आणि वीज कोसळली, पण ती वीज झाडावर नाही तर त्या बसवर. क्षणार्धात ती बस जळून खाक झाली. म्हणजेच इतका वेळ बस फक्त एका म्हाताऱ्याच्या पुण्यावर तग धरून होती आणि तरुणाने वेळोवेळी म्हाताऱ्याला मदत केली म्हणून त्याला त्याचा जीव पण आड आलं, पुण्य आड आलं. याचाच अर्थ असा की आपण बऱ्याच वेळा एखाद्याला अपशकुनी म्हणतो, त्याला नावे ठेवतो, त्याला वाईट म्हणतो, पण त्याचंच पुण्य आपल्याला अनेकदा कामी येतं. म्हणून कोण पापी आणि कोण पुण्य करणारा, कोण पुण्यवान हे आपण नाही तर आपले कर्म ठरवत असतात. त्यामुळे कर्म चांगले करा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.